आई, पा बरं, मावशी, पा बरं, एवढी कणिक बस झाली का? नाही बाई, डबल काय भिजवली कणिक, एवढ्या मोठ्या पोळ्या पडल्या आहेत ना. मावशीच तर म्हणत भिजव म्हणून भिजवली मी. राहू दे व, इले काय आहे, नाही लागतेच तेवढं. मग जवाई बुवा आहे, दोस्त आहे संग, महाराजजी जेवतीन, पंडितजी, लागते, लागते. एवढं लागते काय व बावले? मग शिळं उरीन ना, मग खाजो मग शिळं. खाल्लं जाते ना मग आता, खाल्लं जाते ना, उरलं गिरलं तर. राहू दे वा प्रिया, राहू दे. आणि हा पाय, पोळ्या राहू दे. पहिले की नाही महाराजजी आले का पाय, आणि प्रसाद भाजून घेजो बाई मग. हा, म्हणजे कसं, भाजा लागेल ना मग प्रसाद, महाराजजी आले म्हणजे पूजेले बसीन मग तेजस्विनी जवाई व. हो मावशी, भाजतो मी बरोबर. आणि प्रसाद पण भाजतो मी. कोणत्या बाया बोलायच्या असतील तर बोलावून घ्या मग हळदी कुंकाले आताच. मग ताई गेल्यावर संध्याकाळी बोलावसान काय? हो, बोलावतो मग चार पाच बाया शेजार शेजारच्या आहे की नाही मग? पाय जेवायला सांगितलं तर चाललं असतं, पण म्हटलं बाई एवढ्या बायाचा स्वयंपाक आता बाय करू लागायला कोणी येत नाही बाई हो आजकाल, फक्त खायला येतात. हा, एक एकाला सांगितलं की पुरं घरच्या घर खायला येते. हा, कसं आहे मग, करू लागायला कोणी येत नाही, मग आचारी सांगा लागते करू लागायला. कशी आहेस ना? लग्न आहे ना तुझ्या घरी? हा, लग्न आहे, अन्नदान झालं पाहिजे लग्नात. येऊ दे ना, खायला गेलं तर कमी आहे का तुझ्या घरी? देवाच्या कृपेनं लय आहे. खाऊ दे. अहो माय, तसं नाही, खायला कमी नाही माझ्या घरी, पण करायची कमी आहे ना मग, करू लागायला कोणी येत नाही ना मग. मग पोळ्याला अलग बाई सांगा, भाजी करायला अलग आचारी सांगा, मग असं आहे मग. लय पुरते मग, एकट्याच्या भोवती लय घोर होते मग. मग माया मन आहे मग, एकाला सांगितलं की पुरं घोर येते की नाही, मग करू बी लागतलं पाहिजे बिचारे. करू कोणीच लागत नाही वा आजकाल. हा, करू कोणीच लागत नाही, सगळीकडे हेच आहे, करूच लागत नाहीत काही. लग्न कार्य काही कोणता कार्यक्रम असला की करूच लागायचीच बोंब आहे. त्याच्या तयाऱ्या पा आणि त्याचा मेकअप पा, त्याच्यावरच फक्त बाया नट्टापट्टा आणि लगे नाचणं गाणं कुदणं बस. कामं तर जीवाचे आहेत बायाचे आजकाल. ते तर आहेच बापा, आता करू तर कोणी लागतच नाही. मग आपण बी नाही करू लागायचं कोणाच्या घरी गेलं की, हा? आपल्या जो कामात पडेन की नाही, आपण त्याच्या कामात पडायचं. आपल्या जो कामात पडणार नाही, आपण त्याच्या कामात नाही पडायचं. असंच ठेवायचं. काय करतो आता, कुठे टेन्शन घेत बसतो? आता आपली भाऊजीच काय ना मंगली केला आता का ते जीवाले. आता घरी जाऊन काय काय करते बाहेर दहीन दही घरी जाऊन? हा? चालली गेली. पोरगी आई ना, तिथं चालली गेली. आणि त्याला घेऊन गेली. शोभलं का मंगलीले? जाऊ दे ना, जाऊ दे. तशीच आहे ते खारेल वानाची. तिच्या मायच्या तिकडे गेली की गणा होतात, तिच्या गणा होतात की मग वैना वैना राहते. माहित नाही का मला? नंदा डसतात तिच्या काही तिले. नंदानीच पाहिजे तिले. वेळेवर आली आणि वेळेवर गेली. पाहि ना, जाऊ दे. ज्याचे कर्म त्याच्यापाशी. काय करतो मग आता? जाऊ द्या ना आई, मावशी, जाऊ द्या ना. अडलं का आपलं काही? राहिलं काय? राहत नसते. आता माझ्या लग्नात राहिलं का काही? माझ्या आई बी एकटी होती, बाबा बी नाही येत मला. मग आणि काकू तर माहिती आहे, काकूच आहे माझी. तुम्हाला तर माहिती आहे काकूचा स्वभाव किती खराब आहे माझ्या. चालून द्या लागते आता, असं आहे ते. राहिलं काय? तुमचं कसं काय राहणार आहे? हो बाई, प्रिया लग्नात तर खरंच प्रियाच्या आईची कमाल आहे बाई, एकल्या बाईने सगळं केलं बाई व. हा, दुसऱ्या बायाला हाती घेऊ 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 केलं त्या बाईनं. नाही हो माय, राहत कोणाचं नसते प्रिया, वेळ निघूनच जाते. पण कसं वेळ निघून जाते माणसावरची, पण कसं लक्षात राहते ना मग, माणसाच्या गोष्टी लक्षात राहतात ना मग, की आपल्या संग असं केलं तर बापा यानं, आपल्या संग असं केलं तर बापा त्यानं, असं लक्षात राहते मग. जाऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ, मस्त राहा. आज आपल्या ताई चालले, हां, उद्या आम्ही चालले जाऊ.
नाही हो बापा, तुम्ही नका जाऊ उद्या. हां पाय बो, नाही वा अक्का, अक्का तर तू थांबून जाय. हे जाईन जाऊ दे प्रिया म्हणा घरी स्वयंपाक गियपाक करायला, पण तू थांबू अक्का. सगळे सगळे खड्डे गेले म्हणजे मला काय काय काहीच नाही, अजिबात नाही गरमीन ना मग. नाही वा अक्का, तू थांबून जाय हो. आता एवढे दिवस थांबली ना मग पार्वती, आता काय थांबून करतो म्हणजे राहू दे आता. नाही वा अक्का, थांबून जाय ना अक्का. बरं, उद्याची उद्या जाऊ दे.
हे घे तेजू, तुझ्यासाठी खास रोज. Love you dear.
<laughs> कंजूश, माझ्याच गार्डनमधले फ्लावर्स घेतो आणि मलाच देतो का?
मग काय झालं? खूप सुंदर आहे ते फ्लॉवर्स म्हणून दिले तुला. आवडत नाही तुला फ्लॉवर्स?
अरे हो, मला तर खूप आवडतात रे, रोज खूप आवडतात मला. पण मी रोज पाहते ना यांना, काहीतरी नवीन आणायचं असतं मग माझ्यासाठी. इतकेच तोडले आणि मला दिले.
आता नवीन काय आणू मला एवढं समजत नाही बुवा. पोरींना काय गिफ्ट द्यावं होतं तू, म्हणजे अजून मी कोणाला दिलं नाही ना गिफ्ट.
चल खोटा, इतकं चांगला आहे का तू की तू अजूनपर्यंत कोणा मुलीला गिफ्ट दिले नाही? कॉलेजमध्ये जात असताना तू पोरींना गिफ्ट दिले नाही का कधी?
नाही, कधीच नाही, तुझ्या गळ्याची शपथ.
ए बाबा, मला काही मरायचं नाही आहे अजून. मला तुझ्या घरी जायचं आहे, तुझा छानपैकी संसार करायचा आहे. आताच मारतो की काय मला इथेच?
अगं वेडाबाई, कशाला मारू तुला? काही बोलते का?
नाहीतर काय, असं कुठे शक्य आहे का? तू पोरींना गिफ्ट दिले नाही, तू तर पोरींच्या मागे मागे फिरत असशील.
काही पण नको बोलू तेजू, अं? काही पण नको बोलू. मी कशाला मागं मागं फिरू? अगं, मागं मागं फिरत नव्हतं म्हणून एवढं सुंदर फुल मला मिळालं तुझ्या रूपात.
ईश, तुझं आपलं काहीतरीच.
अरे बापरे, लाजता पण येते का तुला? मला माहितीच नव्हतं. खूप सुंदर लाजते ग.
ए बस रे, किती तारीफ करशील आता? मुद्दामन करून राहिला का?
तुम्हा बायकांचं तर मला कळतच नाही कसं आहे. तारीफ जर स्तुती केली तर म्हणतात काच केली, नाही केली तर का नाही करत? दोन्हीकडून चालता. तुमच्यासोबत नेमकं वागाव कसं हेच नाही समजत मला तर.
चल, कसंच नको वागू.
अरे म्हटलं बाई तेजू, जवाई बुवा, चला चला म्हटलं, पंडितजी आली. अरे, तुझ्या बाबांनी बोलावलं तेजस्विनी, चल, महाराजजी आली. पूजा आहे ना?
हो पप्पा, आलीच. हो चल रे, खूपच लेट झालं. सॉरी, चला. <laughs> थोडा वेळ लागेल मला सवय व्हायला. मी तुला चल रे चल रेच येते, पण आता नाही म्हणायला पाहिजे ना यारे तुरी तुला. आता या जाऊ म्हणायला लागेल, किशोरराव, किशोरजी.
एकट्यात चलते ग. अगं, सर्वांसमोर नको म्हणू, एकट्यात काही पण चालते. किशोरी म्हटलं तर चालते.
नाही रे, पण एकट्यात म्हटलं म्हणजे सर्वांसमोर तोंडात तेच येते ना, म्हणून सवय करून घ्यायला पाहिजे. अहो का हो म्हणायची. चला हो किशोरजी.
हो, चल चल.
महाराजजी, पूजा शांततेत करा. हा, नवीन जोडप्याची पूजा आहे, नवीन जोडप्याच्या हातून शांततेत करा. अजून कुठची तारीख घेली नाही ना बापा तुम्ही? नाही तर मग तुम्ही महाराज लोक घाई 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 अर्धे मंत्र भरता म्हणता ना, अर्धे मंत्र सोडता. असं नका करू. शांततेत पूजा करा आणि शांततेत मंत्र म्हणा. एका एका मंत्राचा असा उच्चार स्वर चांगला निघाला पाहिजे.
अरे नाही नाही बाई, काही बोलता काय? हा, काही बोलता तुम्ही तर. असं कुठं असते काय? वा वा, हमेशा पूजा करतात हे माया हातून. मग हे पूर्ण जन्माच्या आधीपासून ओळख आहे माई यांची. या घराची वास्तुशांती, गृहशांती, सत्यनारायण सगळं मॅच तर केला. विचारून घ्या ना तुमच्या बहिणीले कशी पूजा करतो मी तर. तुम्ही तर किती वेळा पाहिलेलं आहे मला पूजा करताना हिच्या घरी. कधी केलं का मी असं?
तसं नाही महाराजजी, पण जसं म्हटलं आता तसंच चालू आहे बापा, तसं करत बामण लोक म्हणून म्हटलं बरं बापा.
करत असतील बाई करणारे, पण मी नाही करत तसं.
नाही, माफ करा बापा, तसं नव्हतं म्हणायचं बरं मले. पण जसं म्हटलं आता तसं पटपट नका करू, शांततेत करा. नवीन जोडप्याच्या हातून सत्यनारायण पूजा आहे म्हणून म्हटलं बापा, तुम्हाला अलगच वाटलं. बरं, पूजा गिजाचं काही कमी असेल जास्त असेल तर सांगून द्या, आणून देतो आम्ही. हां, अजून काही आणायचं का त्याच्यात पहा बरं.
नाही नाही नाही, सगळं आहे, सगळं आणलं, पद्धतशीर आणलं. नेहमीच पूजा कर आहे, माहीत आहे त्या पहिले काय काय लागते काय काही नाही. सगळं चांगलं आहे. चला आता पूजेला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. चला बाई, तू वराच्या हाताला हात लाव.
हो महाराजजी, हो.
श्री गणेशाय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री श्री सरस्वती नमः, श्री तुळजा भवानी नमः, श्री ओम भगवते वासुदेवाय नमः, श्री महालक्ष्मी नमः. जवाई बुवा, तुमच्या उजव्या हातात डाव्या हातानं पाणी घ्या, त्याच्यात थोडंसं हळदी कुंकू टाका, फूल टाका, अक्षत टाका आणि समर्पित करून द्या. हो महाराजजी, हो हो.
प्रिया बा, प्रसाद भाजला ना बाई, आणून ठेवला नाही इथं? हो आई, भाजला आणून ठेवलं इथं. हां बरं बरं, तेच म्हटलं.
चला आता पूजा संपन्न झाली. आता तुम्ही सर्व देवाच्या पाय लागा आणि घरात सर्व वडीलधाऱ्या माणसांच्या दोघंजण पाय लागा आणि आशीर्वाद घ्या. आणि हो बाई, नवरीच्या आईला म्हटलं.
काय महाराजजी, काय म्हटलं?
बाई, इथे एका छोट्याशा तांब्याच्या प्लेटमध्ये सत्यनारायण भगवानाले प्रसाद काढून ठेवा शिऱ्याचा. तर तुळशीपत्र ठेवा, पाणी फिरवा आणि जो तुम्ही स्वयंपाक बनवला असेल तर नैवेद्य दाखवून द्या. आणि आरती वगैरे झाली आता, आणि सर्व तुमचे घरातल्या लोकांना प्रसाद वाटून द्या. आणि ज्या तुम्ही बाया बोलावल्या असतील त्यांना सर्वांनी हळदी कुंकाले बोलावून घ्या. उद्या मी सकाळी पूजा घ्यायला चालू येईन. नैवेद्य दाखवून द्याचा, आरती करून द्याचा. मी आलो म्हणजे पूजा उचलून घेऊन जाईल.
बरं बरं महाराजजी, हो हो हो, करतो, तसंच करतो. महाराजजी जेवण करून गेले असते यांच्या घरून.
नाही बाई नाही, आता नाही करत मी जेवण, आता नाही, मला उशीर होऊन राहिला. नाही नाही, उद्या मी पूजा घेऊन चालू जाईल. ठीक आहे ना? करा तुम्ही आता तुमचं करा, काय करायचं ते करा आता.
बरं, जशी तुमची मर्जी. आता सर्वांचा नमस्कार करू का? हो, पहिले देवाच्या करून घेतो आणि मग महाराजीचा करतो.
हो बाई, पहिले देवाच्या पायाला मग कर, मग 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 कर माया, मग बाकी सगळं इथं कर.
हां ताई, सर्व आठवणी आठवणीनं आठवणी आठवणीनं सामान भरलं ना बॅगमध्ये? काही राहिलं तर नाही ना ताई? आता कसं तर लवकर यायला भेटते. हो वहिनी, सर्व म्हणजे आधीच भरलेलं होतं, थोडंफार राहिलं होतं ते भरून टाकलं रात्रीच. हो तर वहिनी, लवकर कसं तर यायला भेटते आता? तुम्ही लोक बोलावसाल तेव्हा यायला भेटे मला. या ना मग. हां दादा, या ना मग आता. तिकडे या ना औरंगाबादपूर आले आमच्या घरी, दोघं पण जण या.
नाही ताई, आता एवढ्यात तर नाही जमणार बुवा तिकडे येणं. माझी बहिणी पण राहते ना तिकडे, दोघी बहिणी आहेत माझ्या, तुम्हाला तर माहीतच आहे. इतक्या लवकर नाही, कारण त्या तुमच्या गावात आलं म्हणजे दोन तीन घरं घ्यावं लागतात मग. हां, दोन म्हणजे दोन्ही बहीणच्या घरी जावं लागते, तुमच्या घरी तीन घर झाली त्या गावात समजा. मग एवढ्या सुट्ट्या नाही आहे वहिनी. ताई, कसं आता लग्नाच्या खूप सुट्ट्या, 15 दिवस सुट्ट्या भेटल्या त्या मला. आता तर अजिबात सुट्ट्या नाही आहे. आता ड्युटीवर म्हणजे ड्युटीवर हजर राहावंच लागते आता. बस 2-3 दिवस गेले म्हणजे ड्युटीवर हजर आहे मी.
अरे बापरे, हो ना, तेच तर आहे ना, ड्युटीवाल्यांचं कामच खूप बेकार आहे. जाऊ दे आता, काय जेव्हा सुट्टी भेटेन तेव्हा या आपण नक्की. हां ताई, फोन वगैरे करत जा बरं मला, बिंदास फोन करत जा. जेव्हा वाटलं तेव्हा, आठवण आली तेव्हा फोन करत जा. असं नाही की वहिनी नाही केला मग मी कसं काय करू, तर माझं नाही होत एखाद्या वेळेस काम, आता तुम्ही लावून देत जा. हां, फोन करत जा, म्हणजे फोन केला म्हणजे असं वाटते आपण जवळच आहे की काय. आता लांब लांबच्या पोरी जवळ वाटतात मग फोनवर. अमेरिका इकडे तिकडे दिलेले आहेत आपल्या काही पोरी, त्या पण असं वाटते की जवळच आहेत का बापा, फोन केला म्हणजे. फोन करत जा. हो वहिनी, करत जाईल ना. हो, जरा सांभाळून दादा हां. <laughs> नाजूक आहेत बरं आमच्या ननदबाई, हां, सांभाळून घ्या जरा.
अरे हो हो, माहीत आहे मला. हो बापा, सुखात सुख आहे तिला, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही ताई.
वहिनी, आई कुठे गेली हो? आई नाही दिसून राहिली. आणि वहिनी काळजी घेत जा आणि आईला फोन करत जा हो वहिनी. खूप एकटं एकटं वाटणार तर आईला. मी होती तर आईला करमत जाय, आता काय दोघंच जण राहिले ते. आता काळजी घ्या, घेत जा थोडंसं, आईकडे लक्ष देत जा वहिनी. हो ताई, आम्ही मावशीला एकटं नाही टाकत. मावशीला थोडंसं आता 8-10 दिवस गेले म्हणजे आता आईच आहेत इथं, आईसोबतच घेऊन येतील लागलं तर. आता थोडंसं काम आहे तिकडे पण आवरचीवर येते, मग तिकडे मग हंगामपुरात आले की मग काही मावशीला सुट्टी नाही, तिकडेच ठेवतो मग 15-20 दिवस चांगली. हो ना वहिनी, लक्ष देत जा थोडं तिच्यावर. कुठे गेली ते दिसून नाही राहिली. आई, ए आई, अगं ये ना बाहेर. चाल ना पार्वती, पण झालं रडणं आणि पडणं. तुझ पोरगीचं लग्न झालं काय? चाल हा बाय, जरा हात जराशी असं पुसते, काय वाटेल त्या ते झुले असं लढत पडत बिदा करता का तिले? चल. नाही बाई गंगा अक्का, माझी हिंमतच नाही होऊन राहिली ते निरोप द्यायची. लहानचं मोठं करा, नावाने करा दुसऱ्याच्या, माझी हिंमत नाही होऊन राहिली.
बस झाला आता, चाल. बोलावून राहिली ती, चाल. ये व, ये इकडे. रडून राहिली. हळव्या मनाची हाय ते पार्वती. तेजू, चांगली राहायचं बाई घरी, हा? फोन गिन करत जाय, प्रियाले करत जाय, मले, त्या मायले. चांगली राय बापा, हा? चांगलं घर भेटलं तुले. जाई बा, जरा लक्ष देत जा म्हटलं. आणि तुमच्या बहिणीला जरा आवरा म्हटलं, जवाई बा, हा? जरा जास्त शिल्लक आहेत त्या, तर लगाम खेचा त्याची. आणि काही चालल्या घरी त्या, आणि ते मंदा काही चालली घरी बापा. आणि ते श्वेता, हा, का इकडेच राहतात का? मग हल्ली मुक्काम इकडेच आहे वाटतं त्यांचं आता. जाते की नाही तिकडे? हा, श्वेता, श्वेता जाते की नाही म्हटलं सासऱ्याच्या घरी? तिकडे करते की नाही काही? का इकडे हल्ली मुक्काम आहे?
नाही नाही नाही, काही तुम्ही टेन्शन नका घेऊ मावशी, ताईचं तसं काही नाही आहे. ताई थोडी तोंडफोड आहे बोलायला, पण मनानं लय साफ आहे. हा, टेन्शन नका घेऊ. नाही नाही, काही नाही करत ते, काहीच नाही करत.
काही करूच नाही शकत ते, काय करणार आहे?
आई, रडू नको ना आई, रडून कशाला राहिली? हा, रडू नको. रडून रडून तब्येत खराब करते काय? आणि स्वयंपाक गिंपाक करत जाय काही, नाही तर मग दोघंच आहे, दोघंच आहे, मग काही स्वयंपाक नाही करशील. हा, रोज स्वयंपाक करत जाय, शिळं नको खात जाऊ. रोज दोन्ही टाइम ताजं करून खात जाय. नाही तर मग आज गेली हे, कशाला करावं लागते स्वयंपाक? एक टाइम केलं आणि चार टाइम खाल्लं, असं नको करू. तब्येत खराब करून घेशील हातानं, तुझी आणि बाबाची करून घेशील काय? स्वयंपाक करत जाय. आणि मावशी, तू थांब आता थोडे दिवस, हा, वहिनीला जाऊ दे लागलं तर, दाराची ड्युटी पडते तर, पण तू थांब आता आईजवळ, आई एकटी एकटी पडीन मग.
हो ना, मी हाव ते आई पाशी. रडू नको वा, रडू नको. हसरा चेहरा विदा कर पोरीले.
तेजू, जाय बाई, सुखाचा संसार कर बेटा, सुखानं राय माय बाई. जवाई बा सांभाळून घे जा माया पोरीले. लय नाजूक आहे ते. तेजू, फोन करत जा. तुमच्या बाबाशी बोलली का बाई? बाबाशी बोलतीये. हो, बोलते ती बाबासोबत बोलते. रडू नको, रडू नको ना, रडू नको अजिबात. तू रडली म्हणजे मला रडले येते माहिती बरं मग. रडू नको. रडू नका ना मावशी, रडू नका ना आता, बस झालं ना, किती रडता? किती काही म्हटलं तरी बी मन कसं जड जड होते व पोरीले बिदा करताना. किती काही म्हटलं तरी मी त्याला समजते, जे पोरीचे लग्न झाले आणि त्या बिदा नवऱ्याच्या घरी गेल्या बिदा घेऊन, त्याला समजते. आता ती आई गेली की नाही ती आई पाय बरं. आता ही 2 वर्ष झाले त्या लग्नाले, समजा 2 वर्ष होत आले, तरी ती आई समजा रडलीच की नाही जाता जाता. प्रिया, ती आई आलाच की नाही रड? हो ना मावशी, माझी आई तुमच्यासारखीच आहे, लयच कमजोर मनाची आहे, लय हळवं मन आहे तिचं बी. गेली घरी, तिला म्हटलं चला आता माझ्या घरी, नाही म्हणे, इकडून इकडेच चालली जातो. लग्नासाठी थांबली होती ते त्याच्या ताईच्या. रडू नका मावशी.
रडू नका मामीजी, रडू नका. काही नाही, दुःख काय दुःख थोडी आहे आमच्या घरी तिला. रडू नका. म्हणसान त्या वरच्या भेटीला येत जाईल ती, आणत जाईल मी तिला.
हो बापा, जा जवाई बा. कोण आहे त्याला एका पोरीशिवाय, आणत जा.
रडू नको मावशी, बस झाला आता, रडू नको. चाल तेजू, चाल. चला जवाई बा, चला. मग अजून पाणी पिऊन जाईन बापा, त्या अवकाळी पाऊस आहे, अजून वारा गिरा सुटीन, आमच्या मावशीचं मन तिकडेच राहील.
येतो ग आई.
बाबाशी बोलतो बाबा इथे. देवाच्या पाया लागली?
हो, हो, पाया लागली, सगळ्याच्या पाया लागली. हो, देवाच्याही लागली, बाबाशी बोलतो.
आणि हा पाय, जाता जाता आपल्या गावाच्या मारुतीच्या देवळात थांबजा. मारुतीचं देऊळ आपल्या गावातलं साक्षात आहे बरं. हां, जाता जाता पाया लागजो बाई तेवढं. मग जाता हा पुढे, मग जाता गाडी तेवढं थांबजा जावाई बा मारुतीच्या मंदिरात. हो, लहानपणी जात आहे खेळायला तिथं. हे का हो तेजू, तेवढं पाया लागतं तिथं, मग समोर जायचा. काही दानपेटीत 21 रुपये, 11 रुपये काही टाकून द्यायचं बाई आता. हा तेजू?
हो, थांबते, मंदिरात पण थांबते. तू नसते सांगितलं तरी थांबली असती मी. हो, येतो मग, येतो होईनी, येते ग मावशी.
चला आता खूप उशीर झाला.
हा पाय हो माय, हा पोरगाई आहे संग. हो हो हो, या बापा या.